पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अहमदनगर येथे निळवंडे संदर्भात उल्लेख करताना निळवंडे धरण हे 1970 साली सुरू झालं आणि 8 कोटीचं धरण 5000 कोटीवर पोहोचले. याला जबाबदार काँग्रेसचे नेते आहेत आणि काँग्रेसने त्या लोकांचे खिसे भरण्याचं काम केलं आहे असं त्या ठिकाणी म्हटलं आहे. आणि खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या कार्यकाळात हे धरण पूर्ण केलं असं नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. परंतु समाजासमोर खरी वास्तविकता निदर्शनास आणून देण्यासाठी आम्ही आजचं हे पत्रकार परिषद या ठिकाणी घेत आहोत की या ठिकाणी वास्तविकता समोर आणण्यासाठी कारण असं की पंतप्रधान मोदी यांनी ज्या काँग्रेसच्या नेत्यांचा उल्लेख केला की त्यांच्यामुळे हे धरण रखडलं, तीच काँग्रेसची नेते त्यांच्या स्टेजवरती काल होती, तेच आज भाजपमध्ये आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं जे रखडवणारे जे नेते आहेत, धरण रखडवणारे, ते त्यांच्याबरोबर होते. मग खरं पाप कोणाचं हे त्या नेत्यांना त्यांनी अगोदर विचारायला हवं होतं. आता दुसरा राहिला प्रश्न की त्यांनी सांगितलं की ते काँग्रेसच्या नेत्यांचे खिसे भरले. खिसे कोणाचे भरले याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही, परंतु आमचं काम होणं महत्त्वाचं आहे. आज या ठिकाणी त्यांनी दुसरा एक उल्लेख या ठिकाणी केला की देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळामध्ये खऱ्या अर्थानं धरण पूर्ण झालं असं त्यांनी सांगितले. परंतु मला या ठिकाणी जाहीरपणाने नमूद करावं वाटतं की देवेंद्र फडणवीसांच्या नावावरती या धरणाच्यासाठी एका वर्षामध्ये फक्त 3 कोटी देण्याचा विक्रम नोंदला गेलेला आहे. 2014-15, सॉरी 15-16च्या दरम्यान एका वर्षामध्ये गिरीश महाजन यांनी नगरमध्ये बैठक घेतली आणि त्या ठिकाणी निळवंडे प्रकल्पासाठी 3 कोटीची फक्त मदत त्या ठिकाणी केली. म्हणजे याच्यामध्ये त्या कर्मचाऱ्यांचे पगारही होत नाही अशा अवस्थेमध्ये या धरणाकडे त्यांनी पाहिलेलं आहे. आज या ठिकाणी आम्हाला नमूद करावं वाटतं की 2019पर्यंत या प्रकल्पावरती साधारणपणे 1150 ते 1200 कोटींचा खर्च झालेला होता. परंतु ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर आलं त्यावेळेस मग उद्धव ठाकरे असतील, जयंत पाटील असतील किंवा या परिसराचे नेते माननीय बाळासाहेब थोरात असतील, यांच्या प्रयत्नातून गेल्या 2 ते 2.5 वर्षामध्ये 1150 ते 1200 कोटी रुपये 2.5 वर्षामध्ये मिळाले की जे इथून मागं प्रकल्पाला मिळाले होते तेवढी रक्कम त्यांनी 2.5 वर्षात दिली. मग खरं काम कोणत्या काळात झालं हे जनतेसमोर येणं गरजेचं होतं, म्हणून आज आम्ही ही पत्रकार परिषद घेत आहोत. आजही या प्रकल्पासाठी 2700 कोटीचा खर्च अपेक्षित आहे अजूनही. तर पंतप्रधान मोदींना उद्घाटनासाठी आणलं, आमचं त्याच्याबद्दल कुठलाही हे नव्हता, दुजाभाव नव्हता किंवा त्यांनी येऊ नये असंही आम्हाला वाटत नव्हतं. परंतु ते येत असताना केंद्र सरकारकडून भरीव निधी आणणं हे या खासदार, येथील खासदार, इथले लोकप्रतिनिधी यांचं काम होतं की त्यांनी सांगायला पाहिजे होते की या प्रकल्पाला अजूनही 2700 कोटींची गरज आहे. मग केंद्राचा PMKSY असेल, प्रधानमंत्री कृषी संजीवनी योजना असेल किंवा बळीराजा जल संजीवनी योजना असेल, त्या माध्यमातून मोदींच्याकडून जर समजा ते 2700 कोटी रुपये मिळाले असते तर आम्हाला अधिक आनंद झाला असता. पण कुठलाही एक रुपयाही केंद्राचा न देता मात्र मोदींच्या हस्ते उद्घाटन करायचं आणि स्वतःची पाठ थोपटून घ्यायचं, असा प्रकार त्या काळामध्ये घडला. त्याचा आम्ही तीव्र शब्दात त्या ठिकाणी निषेध करतो. आजही गडकरींच्या बद्दल म्हटलं जातं की गडकरींनी या धरणासाठी फार मदत केली. पण गडकरींनी 4 मार्च 2018ला राज्यातल्या प्रकल्पांसाठी निधी देण्याचं ठरवलं होतं. त्यांनी 108 प्रकल्पांची यादी तयार केली होती आणि 12 मार्च 2018ला दिल्लीमध्ये जाऊन त्यांनी घोषणा केली की मी या 91 प्रकल्पाला, त्यावेळेस मला वाटतं 6,500 ते 7,000 कोटी रुपये त्यांनी त्या 91 प्रकल्पाला दिले होते. पण दुर्दैवाने त्यामध्ये जे 91 प्रकल्प होते त्यामध्ये निळवंड्याचा समावेश नव्हता. मग जर समजा खासदार लोखंडे म्हणत असतील की गडकरींनी आपल्याला या प्रकल्पाला मदत केली किंवा काय त्यांच्यामार्फत निधी मिळाला, तर आजही आम्हाला नमूद करावं वाटतं की या प्रकल्पासाठी केंद्राकडून एकही रुपयाचा निधी मिळालेला नाही. त्याच्यामुळे जनतेने या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. कुणी काही बाता मारल्या, कुणी काही दिशाभूल करत असेल तर या गोष्टींचा खुलासा निळवंडे कृती समितीच्या मार्फत करणं हे माझं परम कर्तव्य ठरवतो. म्हणून मी आज या ठिकाणी हा पत्रकार परिषदेमध्ये जाहीर खुलासा करत आहे.